नियोजित पाहुणे आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. बाहेरची मंडळी आहे, आपण या ठिकाणी येऊन बसावं. महिला मंडळी जी आहे त्यांनी डायसच्या डाव्या बाजूला बसावं. पत्रकार मंडळी या ठिकाणी आली असतील, त्यांची स्वतंत्र बसण्याची व्यवस्था डायसच्या डाव्या बाजूला केलेली आहे. त्या ठिकाणी येऊन आपण बसावं. आजच्या या पदग्रहण सोहळ्याचे अध्यक्ष माननीय श्री वीरेंद्रजी जगताप, माजी आमदार धामणगाव मतदारसंघ, माननीय श्रीमती कांचनमाला, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, मौलाना अब्दुल कलीम आझाद या फोटोचं पूजन व हारार्पण या ठिकाणी होत आहे. या सर्व महामानवांना मी नम्र अभिवादन करतो आणि सोबतच.
आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपला आशीर्वाद सदैव या नगराध्यक्ष असेल, नगरसेवक असतील, यांच्या पाठीशी राहू द्या. निश्चितच तुमच्या कुठल्याही कामासाठी आम्ही आणि आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष हे कुठेही कमी पडणार नाही याची मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. निबंध.